जम्मू काश्मीरमधील पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी भारतीय पर्यटकांची हत्या केल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमधील संबंध चांगलेच ताणले गेलेत. या दहशतवादी हल्ल्यामागं पाकिस्तानचा हात असल्याचं समोर आल्यामुळं दोन्ही देशातील वातावरण चांगलंच चिघळलं आहे. या दहशतवादी हल्ल्यामुळं संपूर्ण देशात संतापाची लाट आता उसळली असून कोणत्याही परिस्थितीत मृत नागरिकांना न्याय मिळणार अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दिली. त्या दृष्टीनं भारतानं काही कठोर पावले उचलली आहेत. भारत सरकारनं सिंधू पाणी करारावर बंदी घालण्याची घोषणा केली आहे. तसंच आता पाकिस्तानच्या कोणत्याही नागरिकाला भारतात प्रवेश मिळणार नाहीये. भारताच्या या भूमिकेनंतर पाकिस्तानही चांगला चवताळलाय. तुम्ही पाणी बंद केलं तर सिंधू नदीत रक्ताचे पाट वाहतील असा इशारा पाकिस्तानी मंत्री बिलावल भुट्टो यांनी दिलाय. त्यामुळं दोन्ही देशातील संघर्ष आणखीन पेटलेला पाहायला मिळतोय. पाकिस्तानमधून दिवसेंदिवस प्रक्षोभक विधानं केली जात आहेत आणि थेट युद्धाची भाषा बोलली जाते. खास करून आमच्याकडे अणुबॉम्ब असल्याचा इशारा पाकिस्तानकडून दिला जातोय. आतापर्यंत पाकिस्तान तीन वेळा एलओसीवर हल्ला केलाय. त्यामुळं एकूण सर्व परिस्थिती पाहिली आणि घटना पाहिल्या तर भारत विरुद्ध पाकिस्तान युद्ध पेटण्याची शक्यता निर्माण झाली. जर समजा युद्ध झालं तर भारताला जगातील कोणकोणत्या देशांचा पाठिंबा मिळू शकतो आणि पाकिस्तानच्या बाजूनं कोण उभं राहील, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. पाकिस्तानच्या तुलनेत भारताकडे अधिक सैन्य, रणगाडे, मिसाईल आणि अणुबॉम्ब आहेत. मात्र तरीही पाकिस्तानकडून भारताला युद्धाचा इशारा दिला जातोय. त्यामुळे जर समजा दोन्ही देशात युद्ध झालं तर जगातील इतर मुख्य देश कोणाच्या बाजूने उभं राहतील हे पाहणं सुद्धा तितकंच महत्वाचं आहे. सुरुवात करूया अमेरिकेपासून. जागतिक महासत्ता म्हणून अमेरिकेकडे पाहिलं जातं. त्यामुळं कोणत्याही दोन देशांच्या युद्धात अमेरिकेची भूमिका कायमच महत्वाची मानली जाते. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय, आम्हाला भारत आणि पाकिस्तान दोन्ही देश जवळचे आहेत. मात्र सध्याची परिस्थिती बघितली तर भारत आणि अमेरिका यांच्यात गेल्या काही दशकांपासून सामरिक भागीदारी वाढली आहे. क्वाड गटात भारत, अमेरिका, जपान आणि ऑस्ट्रेलिया एकत्र काम करतात, ज्यांचा उद्देश चीनच्या वाढत्या प्रभावाला संतुलित करणं आहे. मोदी आणि ट्रम्प यांचेही संबंध चांगले आहेत. दुसरीकडे गेल्या काही वर्षात पाकिस्तानने सुद्धा अमेरिकेशी संबंध सुधारण्याचा प्रयत्न केलाय, पण दहशतवाद आणि इतर गोष्टींमुळे अमेरिका पाकिस्तानला फारसं महत्त्व देत नाहीये. ट्रम्प यांचा आधीच पाकिस्तानवर विश्वास नाहीये. अमेरिकेचा सगळ्यात मोठा शत्रू ओसामा बिन लादेन सुद्धा अनेक वर्ष पाकिस्तानात लपून बसला होता. त्यामुळे अमेरिका पाकिस्तानला कधीच जवळ करणार नाहीये. त्यातच चीन आणि अमेरिकामध्ये टॅरिफ वॉर रंगल्यानं अमेरिकेला भारतीय बाजारपेठेची गरज आहे. त्यामुळं अमेरिका भारताला पाठिंबा देऊ शकते.
दुसरा मोठा देश आहे तो म्हणजे Russia. Russia हा भारताचा जुना मित्र आहे. भारत आणि रशियाचे संबंध नेहमीच मैत्रीचे आणि जिव्हाळ्याचे राहिलेत. अगदी पंडित नेहरूंपासून ते आता नरेंद्र मोदींपर्यंत भारत Russia मैत्री संपूर्ण जगाला माहिती आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धात रशियानं भारताला खुला पाठिंबा दिला होता. आजही Russia भारताला मोठ्या प्रमाणात शस्त्रास्त्रे पुरवते. दुसरीकडे भारतानेही रशियाला वेळोवेळी साथ दिले. मधल्या काळात जेव्हा संपूर्ण जगानं रशियावर आर्थिक निर्बंध लादली होती तेव्हाही भारत रशियाच्या सोबत राहिला होता. पहलगाम हल्ल्याचा रशियानं निषेध केला असून आपण भारताच्या सोबत असल्याचं म्हटलंय. Russia भारताला कूटनीतिक आणि सैन्य पुरवठ्याच्या बाबतीत पाठिंबा देईल, पण थेट युद्धात उतरेल असं काही वाटत नाहीये. तिसरा महत्वाचा देश आहे तो म्हणजे Israel. हा सुद्धा भारताचा मित्र देश आहे. Israel भारताचा महत्वाचा संरक्षण भागीदार आहे. विशेषतः ड्रोन, मिसाईल आणि सायबर युद्ध टेक्नॉलॉजीत Israel भारतासाठी महत्वाचा ठरू शकतो. पाकिस्तान विरुद्ध युद्ध झाल्यास Israel भारताला तांत्रिक आणि गुप्तचर पाठिंबा देऊ शकतो. यापूर्वी कारगिल युद्धात इस्रायलनं भारताला मदत केली होती. त्यातच आता मोदी पंतप्रधान झाल्यानंतर Israel आणि भारताचे संबंध आणखी घट्ट झाले आहेत. त्यामुळे Israel जरी भारतासाठी थेट युद्धात उतरला नाही तरी टेक्निकली सपोर्ट देऊ शकतो. चौथा मोठा देश आहे तो म्हणजे चीन. चीन हा पाकिस्तानचा सगळ्यात जवळचा मित्र आहे. China पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर आणि संरक्षण करारांमुळे चीन पाकिस्तान संबंध चांगले राहिलेत. त्यातच भारत विरोधी भूमिकांमुळे चीन आणि पाकिस्तान मांडीला मांडी लावून बसतायत. त्यामुळे जर युद्ध झालं तर चीन कदाचित पाकिस्तानला शस्त्रास्त्र आणि संबंधित आर्थिक मदत देईल, पण थेट युद्धात उतरण्याची शक्यता फारच कमी आहे. कारण भारताशी व्यापारी संबंधही चीनसाठी महत्वाचे आहेत. खास करून अमेरिका विरुद्धच्या टॅरिफ वॉरमुळे चीनची गोची झाली. ट्रम्प यांनी चीन विरोधात आक्रमक भूमिका घेतल्यानंतर ड्रॅगनसाठी भारतीय बाजारपेठ फार महत्वाची आहे. अशा वेळी भारताशी वाईटपणा घेऊन पाकिस्तानला मदत करणं चीनला अत्यंत महागात पडू शकतं. त्यामुळं चीन तटस्थ राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर युरोपियन कंट्रीबाबत सांगायचं झाल्यास युरोपियन देश सामान्यतः दहशतवादाविरोधात भारताच्या भूमिकेला पाठिंबा देऊ शकतो, पण युके सारखे देश भारताच्या बाजूने थेटपणे उभे राहतील अशी शक्यता अजिबात नाहीये. त्याचं कारण म्हणजे युके मध्ये पाकिस्तानी नागरिकही मोठ्या प्रमाणात आहेत, त्यामुळं ते न्यूट्रल राहण्याची शक्यता जास्त आहे. जर्मनी आणि इतर देश सुद्धा तटस्थ राहू शकतात. फ्रान्स मात्र त्यातल्या त्यात भारताला सपोर्ट करू शकतो. भारत आणि फ्रान्स यांच्यात मजबूत संरक्षण सहकार्य आहे. फ्रान्सकडून भारत शस्त्रास्त्र खरेदी करत असतो, त्यामुळे तो देश भारताला पाठिंबा देऊ शकतो. दुसरीकडे क्वाड्स मधील सहकारी म्हणून जपान आणि ऑस्ट्रेलिया देश सुद्धा भारताला अप्रत्यक्ष सहाय्य देतील, पण थेट सैन्यात सहभागाची शक्यता फारच कमी आहे. अफगाणिस्तान आणि इराण यांच्या पाकिस्तानची तणावपूर्ण संबंध आहेत, त्यामुळे ते कदाचित भारताच्या बाजूने किंवा तटस्थ राहतील.
इतर इस्लामी देशांबद्दल सांगायचं झाल्यास पाकिस्तानला सौदी अरेबिया आणि युएई यांसारख्या काही इस्लामी देशांकडून पाठिंबा मिळू शकतो. पण भारताचेही या देशांचे आर्थिक संबंध चांगले आहेत. त्यामुळे बहुतेक इस्लामी देश युद्धात तटस्थ राहतील, कारण त्यांना भारताशी व्यापार आणि ऊर्जा संबंध महत्वाचे आहेत. एकंदरीत अशा परिस्थितीत चीन वगळता दुसरा कोणताही मोठा देश भारताला सोडून पाकिस्तानच्या बाजूने उभा राहील अशी शक्यता नाहीये. त्यामुळं भारत विरुद्ध युद्ध पाकिस्तानला नक्कीच परवडणार नाहीये. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतं, भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्ध होईल का? आणि युद्ध झालंच तर कोणकोणते देश भारताच्या बाजूने उभे राहतील? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.